या गरीब मराठ्यांचा आक्रोश तुम्हाला काय ऐकायचा नाही? गरीब मराठ्यांचे लेकरं आरक्षणासाठी टाळे फिरतात, तुम्हाला का त्यांची किंकाळी ऐकू येत नाही? तुम्हाला पक्ष आणि नेताच कसा ऐकायला येतोय? का तुम्ही आमच्या मन एखाद्या वेळेस विचारत नाहीत? प्रत्येक वेळेस आमच्याच काळजाच्या आणि आमच्याच लेकराचे मुर्दे पाडायचं काम तुम्ही हातात काय घेतलं? असं नेमकं तुम्हाला झालंय काय की ज्या गरीब मराठ्यांनी तुम्हाला त्या पदावरती, मानाच्या प्रतिष्ठेच्या पदावर बसवलं, त्याच मराठ्यांचे आज वैरी म्हणून तुम्ही काम करायला लागला? कोणता पक्ष आणि कोणता नेता, कोणासाठी काम करताय तुम्ही? या समाजाने तुम्हाला मोठं केलंय. देवेंद्र फडणवीस, तुम्हाला मराठ्यांनी कधी काय कमी केलं? प्रत्येक मराठ्यांनी स्वप्न बघितलं, तुम्ही सत्तेवर बसला पाहिजे. आज तुम्ही सत्तेवर बसलात तर त्या सत्तेचा उपयोग माझ्या गरीब मराठ्यांच्या विरोधात तुम्ही करायला लागला. मराठ्यांचे आमदार मराठ्यांच्याच विरोधात उभा केले. तुम्हाला असं करायचं तरी काय? तुम्हाला तुमच्या संपत्ती, गरीब मराठा कायमचा मारायचा की काय? शान होती. आज मराठ्यांनी तुमच्या डोक्यावरचा हात काढला तर तुमच्या संपत्ती तर जाणार जाणार, पण तुम्ही सुद्धा कायमच्या घरी जाणार. मी काय चुकीचं केलंय? मी काय चुकीचं केलं? गरीब मराठ्यांना आरक्षण मागितलंय, ते देण्याऐवजी तुम्ही षडयंत्र करायला लागला, खोट्या केसेस करायला लागला, आमदार आमच्या विरोधात उभा केलेत, तेही मराठ्यांचेच. काय चूक झाली? मराठा आरक्षण मागितलं ही आमची चूक आहे का? आम्ही तुम्हाला दोन्ही दोन्ही हाताला दिलंय. आज आम्हाला देण्याची वेळ आली तर तुम्ही षडयंत्र करायला लागला. मराठा आरक्षण मराठ्यांच्या पोरांसाठी मागितलंय, तुम्हाला नाही करणार फडणवीस साहेब. आरक्षणामुळे आमच्या पोरांचं किती वाटोळं झालंय ते नसल्यामुळं. आज रस्तोरस्ती जाताना आणि येताना सुद्धा मराठ्यांचे पोरं भेटतायत, मराठ्यांचे मायबाप भेटतात आणि सांगतायत, आरक्षण मिळालं, माझं पोरग MBBS ला लागलं. कोणी सांगतं पोलीस अधिकारी झालाय, कोणी सांगतं नायब तहसीलदार झालंय. हा आनंद या मराठ्यांना बघायचा आहे. तुमच्या डोळ्यात फडणवीस साहेब आमचा आनंद का खुपतोय? का मराठ्यांचे लेकर अधिकारी झाले तुम्हाला बघायचे नाहीये? काय चुकीचं पाऊल मराठ्यांनी उचललं आतापर्यंत? स्वतःच्या लेकराला न्याय फक्त मागितलाय, दुसरं तुम्हाला मागितलं काय? तर तुम्ही षडयंत्र करून मराठ्यांच्या अंगावरती मराठ्यांचेच लोक घालायला लागला. कुठं पाप फेडणार आहे तुम्ही? तुम्ही काहीही केलं फडणवीस साहेब, मराठा तुम्हाला हटत नसतो. तुमची पाठ पुरवणार, तुम्हाला लोळविल्याशिवाय मराठा आता मागे हटत नाही.
तुम्ही कोणत्या मस्तीत जगायला लागलात तुम्हालाच कळत नाहीये. आम्ही काय चूक केली? आरक्षण मागितलं ही चूक? तुम्ही आम्हाला आमचं आरक्षण द्या. कालही सांगितलं आणि आजही सांगतो, या बीडच्या नगरीतून जाहीर सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. तुम्ही आमचं आरक्षण द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाभ. पण जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर माझ्या समाजाला न्याय देण्यासाठी माझ्या समोर पर्याय नाही. आम्हाला सत्ता काबीज करावी लागणार आहे आणि आम्ही मराठी हटणार नाही म्हणजे नाही. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं, त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना जर विरोध केला तर तुमचे 113 घरी गेले म्हणून आजच तुम्ही लिहून ठेवा. मी या समाजासाठी वाटेल ते करायची माझी तयारी. तुम्ही आमच्या वेदनाशी आणि भावनेशी खेळताय, तुम्ही जाणून बुजून आम्हाला त्रास देताय, हे माझ्या मराठ्यांच्या लक्षात आलंय. मराठ्यांना सुद्धा सांगतो, तुमचे पक्ष जरा थोडे आता बाजूला ठेवा. तसे बीडवाले ठेवलेतच म्हणा, पार्ट्या तर नाहीत ना, इकडून अर्धे इकडून अर्धे म्हणून म्हणलं. अहो, ते दिसलं म्हणून बोललो. आपलं कसं असतं, पण बीडची एकी आणि तरा चॅलेंज नाही भाऊ तिला. चांगल्या चांगल्याचे बीड पुढे बटन बंद पडेल, चांगल्या चांगल्याचे. बटन देऊ हे सोपं नाही बरं असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात जर ठरेल ना त्यांनी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालित येत. ते म्हणतात बीडात असं झालं ना, हो दे मग तसं झाली. बीडाने राईट पाडापाडी केली हो. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागेल, सहजासहजी ही गोष्ट होत नाही. पक्ष आणि त्यांचे अजेंडे सोडून माणसं नाही येत, पण पक्ष आणि त्याचा अजेंडा नंतर किंवा या जिल्ह्यातली किंवा या राज्यातली जनता आधी, जनतेला प्राधान्य देणारा अगोदर म्हणजे बीड जिल्हा, नंतर पक्षाला.
यासाठी जातीसाठी गोरगरीब लेकरांच्या आणि जातीच्या पाठीशी उभा राहिला, तुम्हाला मनापासून मानाचा जय शिवराय. कारण कुठेतरी मन भरून येतं, हे चित्र पाहिल्याच्या नंतर मन भरून येतं. नको आम्हाला पक्ष आणि नको आम्हाला नेता, आम्हाला जात आणि जातीच्या लेकराचा आक्रोश आणि वेदना बघायच्या. हा विचार घेणारा खरा जातवान मराठा असतो आणि तो विचार बीडच्या प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी स्वतःच्या अंगात बाळगेला आहे की आधी जात नंतर पक्ष, म्हणून तुमचं कौतुक आहे. यांना आपल्या वेदना बाकीच्यांना नाही दिसत. मराठ्यांनाही पुन्हा एकदा सांगतो, गोरगरीब मराठ्यांनी जागावा. कितीही मार खायची वेळ आली तरी खायचा, कितीही केसेस झाल्या तरी अंगावर घ्यायच्या, पण जातीला पाठ दाखवून माग फिरायचं नाही. आणि त्यांचे त्यांनाच माहीत, याचे दोन चार आण, त्याचे दोन चार आण, याचे चार पाच आण, असं करणार, जोडाजाडी करणार, येडी वाकडी कशी तरी इकून नट बांधेव तिकून खेळा ठोक बनेना. सगळे चोट्टेच जमा केले. बारीक केसा कापणारा, मोठा केसा कापणारा, डाके टाकणारा, सगळे चोट्टे तिथेच आहे. आणि चोट्टे काय आरक्षण मिळणार आपल्याला? 70,000वाला, 12,000वाला, 13,000वाला त्यांच्याकडे सगळे राडे त्यांच्याच जवळ आहेत. आयला ते मेलन पुस्तक वाचवत होते, कोण काय गोमाया का काय होता देव. हा सोमया, ती आप्पा दिसतच नाही आता. आणि ते कदारलं ना पुस्तक वाचवायचं होते, एक एक धरून आणते भ्रष्टाचारी करणार. हे फडणवीस लगेच त्याच्याकडे घेतो, त्याने पुस्तक फेकून दिले म्हणून झोपत आहे आता, जाऊन द्या म्हणला तिकडे. ते एक एक सापडून आणताय आणि एक एक त्याला धुवून काढीत आहे. याच्या पक्षात घेतलं की मोकळाच होतो माणूस. काल जर एखादा म्हणला तो चौकशी लागली ना, आज जर तो त्याच्याकडे गेला की नील झाला. काय चालितान काय नाही. आणि मला म्हणते जातीवादी, मला म्हणते हे राजकारणाचा बोलतो, बोलत नाही. पुन्हा एक शब्द देतो मी, राजकारणाचा शब्द सुद्धा काढीत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब राजकीय काही शब्द काढत नाही. आमचं आरक्षण देऊन टाका, तुमचं राजकारण आहे, तुमचा प्रचार तिकडेच राहू द्या, पडा नाही तर निवडून या, नाही तर तिकडे नदी नदीने जा, काय देणं घेणं नाही आम्हाला. पण तुम्ही नाही दिलं मग मी राजकीय बोलणार. काय चुकीचं बोलतोय का? आता तुम्ही नाही दिल्यावर माझ्या पुढे पर्याय काय?
यांना वेदनाच आपल्या लेकराच्या कळत नाही. मराठ्यांना सुद्धा सांगतो, यापुढं कितीही त्रास झाला तरी हटायचं नाही. नोव्हेंबर त्या नगरपंचायती जिल्हा परिषदा पुढे ढकलल्या, तसेच 15 एक वर्ष तरी विधानसभा पुढे ढकला लागणार आहे. ते भर निघत नाही. राखीव सगळे मराठे जिकडे मतदान करते तिकडे निघणार आहे. राखीव 48 का 56 काहीतरी आहे, 54 का काय, जितके असतील तितके 10-5 कमी जास्त होणार, काय अडचण आहे का? इथं गणित थोडंच आहे, परीक्षा थोडंच बसलो आपण. आपण काय गणितशास्त्रज्ञ थोडंच आहे. त्याच्या गणपती पळवणी तेव गणितशास्त्रज्ञ आहे त्याच्या हाताखाली, फडणवीसांच्या हाताखाली गणितशास्त्रज्ञ तेव असा हिशोब जोडी तो सगळे मराठी विरोधात घालून बसला. आणि आता संभळीत येते 1 2 4 इकडे तिकडे. आपल्याला किती त्रास झाला तरी वेदना मात्र लेकराच्या डोळ्यासमोरच्या विसरू नका. याच्यासाठी घोंगडी बैठकी. तुम्ही केलेला कामाचा चीज झाला पाहिजे. तुम्ही कष्ट केले, लेकर शिकवले, पैसे कमी पडले व्याजाने काढले, जास्तीचे कमी पडले ऊस तोडायला गेला, आणखीन कमी पडले जमिनी विकल्या. आपल्या लेकराला शिकवण्यासाठी कधीच मराठ्यांनी काटकसर केली नाही. पण आरक्षणापायी जर तुमचे लेकर अधिकारी बनणार नसले तर तुम्हाला ते आरक्षण त्या लेकराला मिळवून द्यावं लागणार आहे. ते मिळवून देण्यासाठी ज्या संकटाला सामोरं जावं लागेल त्या संकटाला सामोरं जा. मागे कोणी आता हटू नका, कारण अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाहीये. या संधीचं सोनं केलं पाहिजे मराठ्यांनी. तुमच्या कष्टाची जाण तुम्ही स्वतः ठेवा. आपल्या लेकराला आयुष्याचं द्या. ज्या पक्षाला आणि ज्या नेत्याला मोठं करायला नको होतं तुम्ही त्याला मोठं केलं आणि आयुष्याचं दिलं. आज त्याच जाती आपल्या विरोधात उलटल्यात. आपले असूनही आपले आमदार, खासदार आणि मंत्री आपल्या विरोधात उतरलेत. माझा तुम्हाला सवाल आहे, यांना तुम्ही मोठं का केलं? ज्या लोकांना मोठं केलं तेच आपल्या लेकराच्या आरक्षणाच्या विरोधात ताकदीने उतारले. म्हणून आता या पुढच्या काळात आपलेच लेकर मोठं करण्यासाठी लढायचा मराठ्यांनी शिका. तुमचे लेकर बर्बाद तुमच्या हाताने होऊ देऊ नका. तुमच्या लेकराला बर्बाद करण्याची जबाबदारी तुमच्या स्वतःच्याच खांद्यावर तुम्ही घेऊ नका. या राजकीय पक्षाच्या लोकांना मोठं करून तुमचे स्वतःचे लेकर आत्महत्या करायला लागले त्या आरक्षणापायी. तुम्ही कष्ट केले आणि मुलानं स्वप्न बघितलं, माझ्या आई बापाच्या वाट्याला आता कष्ट नाही आला पाहिजे. पण हे आरक्षण नसल्यामुळे तुमच्या लेकराचं स्वप्न साकार होत नाही.
आणि ते स्वप्न साकार करायचं असलं तर मराठ्यांनी जागा राहणं गरजेचं आहे. घोंगडी बैठकच त्यासाठी. स्वतःचे लेकर आणि स्वतःची जात आता वाचवा. जात आणि लेकर मरू देऊ नका. दुसऱ्याचे लेकर मोठे करण्यात आनंद व्यक्त नका करू. गुलाल त्यांच्या डोक्यावर टाकायचा, डीजे त्यांच्यासाठी लावायचा, खांद्यावर घेऊन त्या नेत्याला नाचायचं, याच्यात तुम्हाला कोणता आनंद आहे? कोणची मर्दानगी गाजवताय मराठ्यांना? स्वतःचे लेकर आत्महत्या करायला लागलेत. जाती आरक्षणाला ज्यांना ज्यांना मिळाले त्या सगळ्या जाती तुमच्या डोळ्यादेखता पुढे गेल्या. तुमच्या जातीचे लेकर रोज आई बापापाशी रडताय, आम्हाला आरक्षण नाहीये. भाजपातल्या मराठ्यांना जाहीर आवाहन करतोय, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी सगळ्याच पक्षातले गरीब मराठे पक्षाच्या बाजूने ओरडायचं बंद करा. भाजपमधल्या मराठ्यांना, गोरगरिबांना सुद्धा त्यांचे लेकर प्रश्न विचारणार आहेत. बाबा, तुम्ही ज्या पक्षात काम करताय त्या पक्षाचे नेते मला का आरक्षण देत नाहीत? हा प्रश्न तुमचे लेकर तुम्हाला विचारणार आहेत. काही नाही, बैलगाड्या आल्यात, बसा ना खाली.
शिरूर तालुक्यातली.
इतक्या बैलगाड्या इतक्या लांबून आले कधी?
शिरूरहून, शिरूर, शिरूर.
ही फडणवीस साहेब, ही वेदना आमची बघा, त्या बैलगाड्या घेऊन लोक 60 किलोमीटरहून आले. ही मराठ्यांची वेदना आहे. मराठ्यांना यासाठी आरक्षण पाहिजे. कष्टकरी वर्ग आहे माझा मराठ्यांचा. हे लोक येडे नाहीयेत, हे कुठं पागल झालेले लोक नाहीयेत. यांच्या भावना, माझ्या गरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे, या गरीब मराठ्यांच्या भावना आहेत. कधी काळी फडणवीस साहेब तुमची माणुसकी जिवंत करा, तुमच्यात माया उत्पन्न होऊ द्या. गरीब मराठ्यांचे लेकर आरक्षणापायी अडचणीत आलेत. कधीतरी गोरगरिबांच्या कष्टाचा विचार करा. तुम्हाला का गरीब मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाहीये? तुमचा कोणता हट्ट आहे फडणवीस साहेब? गरीब मराठे मोठे न होऊ द्यायचा का तुम्ही आमच्या मराठ्यांच्या लेकराच्या मुळावरती उभा राहिलात? तुम्ही जर वेळोवेळी असंच करत राहिलात तर मराठा समाज तुम्हाला योग्य वेळ आल्यावर योग्य वेळी घरी बसवल्याशिवाय शांत बसणार नाहीये.
एका बाजूला लावा. मराठा समाजाला मी सांगत होतो, तुमच्या लेकराच्या वेदना वायाला जाऊ देऊ नका. लेकर डोळ्यासमोर असू द्या. आरक्षण मिळाल्याच्या नंतर तुमच्या लेकराच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही घोंगडी बैठक तुम्हाला जागा करण्यासाठी आहे. आता निवडणुका आल्यात, हे लोक गोड बोलतील, तुमच्या लेकराच्या न्यायापासून तुम्हाला लांब नेतील. हे 5 वर्षातून एकदा येत आहे. एकदा हे लोक निवडून गेले की पुन्हा माझ्या गरीब मराठ्यांना विचारणार नाही. म्हणून याच वेळेस मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी स्वतःच्या लेकराच्या वेदना डोळ्यासमोर कायम असू द्या. विसरू नका तुमचा त्याग, तुमचे कष्ट विसरू नका, तुम्ही घातलेला पैसा विसरू नका. हे लोक मोठे होतील पण तुमचे लेकर दारिद्र्याच्या खाईत पडतील हे आठवणीत राहू द्या. आता समाज आणि समाजाचे लेकर संपू देऊ नका. रात्रंदिवस मराठा जागा ठेवण्याचं काम सुरू एक वर्षापासून आहे. आपण एकत्र येतोय, महिना 2 महिन्याला आपण सातत्यानं एकत्र येतोय. आपल्या समाजाला आपल्या लेकराला लागणारं आरक्षण विसरू द्यायचं नाही म्हणून आपण एकत्र येतोय. आपणही एकदा जर हाक मारली तर तुम्ही सुद्धा लाखाच्या संख्येने एकत्र येत आहे. आता तुम्ही इथं बसलेलेच यानेच ग्राउंड भरले. इथं बसलेल्या एका एकाच्या तिथं 10-10 20-20 मतदान असणार आहे. आता इथंच जर ग्राउंड भरलं आणि एका एका तिथं 10-10 20-20 30-30 मतदान हे जर फुटलं, खाली काय राहिलं? पडलं ना सरकार. कार्यक्रमच झाला यांचा. याला घोंगडी बैठकच कळा नाही, सभा आहे का घोंगडी बैठक? एक तर घोंगडी म्हणजे काय तर अर्ध्याला कळलं नाही. अर्धे म्हणत होते नवीनच नाव सापडून आणताय कुठून काम काय करू आणि वेगळंच काहीतरी देत आहे. घोंगडी म्हणजे काय म्हणलं मला नाही माहित. ज्या ज्या जिल्ह्यात येते तिथे जाऊन विचार आणि तो टकोरीवर बी पांघरून घे, तुला घोंगडीची किंमत कळल, तिच्यात काय रग आहे, काय ताकद आहे, घोंगडीचा अर्थ काय, घोंगड्या बैठका पूर्वीच्या काळी का घेतल्या जायच्या, निर्णय कसे बाहेर पडायचे, तुला घोंगडी म्हणजे कळायची नाही. ती लय पवित्र आहे. घोंगडी ही खूप पवित्र आहे. आणि सर्रास पूर्वी शेतकरी हा घोंगडीच वापरायचा. पाऊस असो, थंडी असो, म्हणजे संकट परतून लावायचं काम घोंगडी करते. स्वसंरक्षण त्या शेतकऱ्याचं करण्याचं काम घोंगडी करायची. कितीही पाऊस असला तरी घोंगडी भिजत नाही, कितीही थंडी असली तरी तिच्यामुळे थंडी लागत नाही. शेतकऱ्याचं संरक्षण करणारी ही घोंगडी आहे. म्हणून या गोरगरिबाचं रक्षण करण्यासाठी, त्यांच्यावरचा अन्याय कमी करण्यासाठी या घोंगड्या बैठका आहेत. आपल्या लेकराच्या न्यायासाठी मायबापाओ विसरू नका बर का. तुमच्या लेकराचा अन्याय डोळ्यासमोर कायम राहू द्या. तुमच्या लेकराला आरक्षण लागतंय, त्यासाठी तुम्ही काय कष्ट केलेत हे तुमच्या डोळ्यासमोर असू द्या. माझ्या विरोधात तर इतके उठलेत आता, कोणी मारून टाकीन म्हणतंय, कुणी तुकडेच करीन म्हणतंय, कुणी तर मग ट्रॅपच रचलाय आणि दर आठवड्याला आमदार.